हा, या सर.
नातवांचे आजोबा आदरणीय सत्कार मूर्ती आजचे श्री करंगळेसर यांना मी सन्मानपूर्वक मंचावर येण्यासाठी आमंत्रित करते.
Warm good morning one and all. टाळ्यांच्या गजरात आपण या सुंदर सकाळचं स्वागत करत आहोत. टाळ्या हरकत नाही, पण पंती होण्याचं भाग्य मात्र डावलायचं नाही. पंती होण्याचं भाग्य मात्र डावलायचं नाही. ग रे ग म ग रे नी सा आ आ आ आ.
स्वागतम.
स्वागतम
गाए सुस्वागतम, शुभ स्वागतम, शुभ स्वागतम, शुभ स्वागतम. सांसों की सरगम गाए सुस्वागतम, सांसों की सरगम गाए सुस्वागतम, शुभ स्वागतम, शुभ स्वागतम, शुभ स्वागतम. मन मोतियन की माला गूंथे, हृदय कमल के फूल खिलाए. मन मोतियन की माला गूंथे, हृदय कमल के फूल खिलाए. प्रेम रंग रंगोली सजाए सजाए, उपुल चंद्रमाए प्रमोदितम प्रमोदितम प्रमोदितम.
सांसों की
स्वागतम, सांसों की सरगम गाए सुस्वागतम, शुभ स्वागतम, शुभ स्वागतम, शुभ स्वागतम. आमंत्रित जो आप पधारे, धन्य भाग है आज हमारे. आमंत्रित जो आप पधारे, धन्य भाग है आज हमारे. फूलों से हम राह सजाए, फूलों से हम राह सजाए, शुभ घड़ी आई सुमंगलम सुमंगलम सुमंगलम. सांसों की सरगम गाए सुस्वागतम, सांसों की सरगम गाए सुस्वागतम.
कामावर असताना सेवानिवृत्त झाल्यावर अनेक स्वप्ने पाहिलेली असतात, पण न कळत हा दिवस आल्यानंतर अनेकांच्या डोळ्यात पाणी तरळते. माणसाच्या परिचयाची सुरुवात जरी चेहऱ्याने होत असली तरी त्याची संपूर्ण ओळख वाणी, विचार आणि कर्मानेच होते. आजचे आपले सत्कार मूर्ती, उत्सव मूर्ती आदरणीय माननीय श्री करंगळेसर यांचा परिचय मी एका कवितेमध्ये गुंफला आहे, तो मी आता सादर करत आहे.
1 मे 1966चा तो दिवस. 1 मे 1966चा तो दिवस. कन्नडमधील नागापूर गाव. शेतकरी कुटुंबातील छबाबाई आईंच्या पोटी जन्म. श्री कैलास शंकर करंगळे सरांचं नाव. परिवारात 7 भाऊ 2 बहिणी. सर आहे शांत प्रेमळ स्वभावाचे धनी. 28 फेब्रुवारी 1988चा तो विवाह सोहळा. सौभाग्यवती भाले मॅडम म्हणजे सरांच्या अंगणातला प्राजक्ताचा सडा. अत्यंत हुशार, मनमिळाऊ, प्रेमळ पत्नीरूपी मिळालाय पवित्र असा घडा. सरांचं शिक्षण MA B.Ed. सरांचं शिक्षण MA B.Ed. सपत्नी गिरवलाय BA व MA चा धडा. 26 जून 1988, 26 जून 1988 कचनेर तांडा नंबर 5 शासकीय सेवेचा आरंभ, पहिलीच ती शाळा.
शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष.
तालुका कन्नड. नंतर 1999 ला शेळगाव आणि मग 2006 ला चिकलठाणा येथे आली सरांची नाव. 2012 पासून लासूरगाव. 12 वर्षे सेवा, एक तपच खास किनाऱ्यावर विसावण्याचा 35 वर्ष 10 महिने 5 दिवसांचा हा सेवेचा प्रवास. सुखद तरी संपणारी ही वाट, या वाटेसोबतच जन्मणारी नवी पहाट. शांत, संयमी, हुशार श्री सचिन देवरेजींना मान आहे जावयाचा. महावितरणमध्ये टेक्निशियन म्हणून भार वाहतात कामाचा. त्यांना दिलाय सरांनी अश्विनी ताई रूपी तुकडा काळजाचा आणि या वेलीवरचं फुल म्हणजे वेदांत लाडका आहे आजी आजोबांचा. ज्येष्ठ सुपुत्र स्वप्नील सर. ज्येष्ठ सुपुत्र स्वप्नील सर चिमणापूर येथे आहेत शिक्षक, परिवाराचा हर्ष. आणि द्वितीय चिरंजीव संकेत यांनी गाठले बीटेकचं अंतिम वर्ष. शांत, चपळ इंजिनियर नेहाताई लाडाची सून, आजी बाबांच्या कुशीत बसून बाळ विराज दाखवतोय गुण. वेदांत विराजच्या किलबिलाटात जावा सुखाचा काळ हीच इच्छा. अश्विनीताई नेहाताईंना स्पर्धा परीक्षेत यश मिळो हीच प्रशालेकडून सदिच्छा. सर, जगा नव्याने तुम्ही ही सेकंड इनिंग, जगा नव्याने तुम्ही सेकंड इनिंग. तुम्हाला सेवापूर्तीच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला सेवापूर्तीच्या खूप खूप शुभेच्छा.
अशी करंगळे सरांची जे सेवानिवृत्तीचा प्रोग्राम ठेवला आहे, त्यानिमित्ताने मी लासूरगाव ग्रामपंचायत आणि तसेच लासूरगावाच्या तर्फे त्यांनी जी 12 वर्ष म्हणजे एक तपाची जी सेवा दिली ती अति उत्कृष्ट आणि अतुलनीय होती. त्यांच्या सेवेबद्दल आम्ही फार ऋणी आहोत आणि त्यांनी जे दिलेले कार्य आहे ते सतत पुढचे शिक्षक व्यवस्थित पार पाडतील आणि त्यांनी जी सेवा दिली त्याबद्दल ऑफिस कोणाचे एकदा धन्यवाद मानून माझे शब्द संपवतो.
आणि शिक्षक आपला सगळा अनुभवाचा जोर इथं शाळेमध्ये लावत असतात, पण जेव्हा असे अनुभवी शिक्षक शाळेला निवृत्तीमुळे जेव्हा ते जातात तेव्हा त्यांचं अस्तित्व ते सोबत घेऊन जातात आणि शाळेला एका मोठ्या अनुभवाची कमीची जाणीव होते. जुन्या नव्या आठवणीची दाटून येते गर्दी, पण सरकारी नियमानुसार स्वीकारावीच लागते सेवानिवृत्ती. तर आज आपण इथं आदरणीय ज्येष्ठ शिक्षक प्रशालेचे करंगळे सरांचं आणि भाले मॅडम यांचं सपत्नीक प्रशालेतर्फे आपण स्वागत करत आहोत. तर.